नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर या प्रमुख चार मागण्या होणार मान्य. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या माध्यमातून राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चार प्रलंबित मागण्यांसंदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जावा यासाठी राज्याचे नवोदित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक निवेदन सादर करण्यात आले आहे. तर या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करणे, तसेच बालसंगोपन रजा, जुनी पेन्शन योजना आणि रिक्त पदे भरणे संदर्भात मागणी करण्यात आली आहे. तर दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित मागण्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन देखील दिले असल्याचे समजत आहे. तर मित्रांनो, त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित चार मागण्या लवकरच पूर्ण होतील असे चित्र आहे. नक्कीच जर फडणवीस सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या या चार प्रलंबित मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेतला तर यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा परिस्थितीत आज आपण देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेल्या या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांच्या नेमका कोणत्या चार मागण्या उपस्थित करण्यात आल्या आहेत या संदर्भात आता आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर बघा, फडणवीस यांना देण्यात आलेल्या निवेदनात पहिली मागणी आहे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेबाबत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या संघटनांच्या माध्यमातून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना बाबतचा शासन आदेश लवकरात लवकर निर्गमित करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. तर दुसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच तसेच देशातील इतर पंचवीस राज्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत लवकरात लवकर निर्णय व्हावा असे आहे. तर तिसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत रुजू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दोन वर्षांची बालसंगोपन रजा मंजुरी व्हावी. चौथी मागणी म्हणजे विविध विभागातील रिक्त पदे लवकरात लवकर भरावे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.